तमाम शिरूरकर मायबाप जन हो, आपल्या सर्वांची अस्मिता आणि तालुक्याची कामधेनू घोडगंगा सहकारी साखर कारखाना आता मरणासन्न अवस्थेत आहे. मागील हंगामात जाणीवपूर्वक कारखाना चालू होऊ दिला नाही आणि या हंगामामध्ये देखील कारखाना चालू होईल का नाही याबाबत साशंकता आहे. खरं तर कारखान्याच्या या अवस्थेला जबाबदार कोण याचा तुम्हाला प्रश्न पडला असेल. मायबाप शिरूरकरांनो, ज्या व्यक्तीकडे 1999 पासून कारखान्याची सलग 25 वर्ष एक हाती सत्ता आहे, ती आणि तीच व्यक्ती कारखान्याच्या या अवस्थेला जबाबदार का असू शकत नाही? आमदार अशोक पवारांची 1999 सालची आर्थिक परिस्थिती आणि आजची आर्थिक परिस्थिती यात जमीन अस्मानाचा फरक तुम्हा आम्हा सगळ्यांना दिसतोय. घोडगंगा कारखान्याच्या पैशातून ते आमदार झाले. स्वतःचा खाजगी कारखाना त्यांनी उभा केला. तोच माणूस घोडगंगेच्या या अवस्थेला सरकार आणि एखाद्या ठराविक व्यक्तींना दोषी कसा ठरवू शकतो? कारखाना 25 वर्ष चालवलाय कुणी? कारखाना तोट्यात का 1-2 वर्षात येतो का? गेली अनेक वर्ष घोडगंगा कारखाना जाणीवपूर्वक तोट्यात आणून स्वतःचा खाजगी कारखाना उत्तम चालवण्यासाठी अशोक पवार हे षडयंत्र रचत होते. आता आपले बिंग फुटेल या भीतीने निष्ठेच्या गप्पा मारून स्वतः केलेल्या चुकांचं खापर दुसऱ्याच्या माती फोडण्याचे काम सध्या त्यांच्याकडून चालू आहे. अशोक पवार, तुम्ही एवढा निष्ठावंत असल्याचा आव आणताय, तर मग शिरूर तालुक्याच्या ज्या जनतेने तुम्हाला निष्ठेने 10 वर्ष आमदार केले, 25 वर्ष घोडगंगेचे चेअरमन ठेवले, जिल्हा बँकेचे संचालक केले, तुमच्या बायकोला जिल्हा परिषद सभापती केले, जिजामाता बँकेचे संचालक केले, एवढेच काय तर पंचायत समिती सदस्य केले आणि महत्त्वाचे म्हणजे तुमच्या अनुभव नसलेल्या मुलाला घोडगंगेचे चेअरमन केले. त्या जनतेशी गद्दारी करून स्वतःच्या राजकीय आणि आर्थिक स्वार्थापोटी 5 लाख जनतेची अस्मिता असणारा, स्वाभिमान असणारा घोडगंगा कारखान्याचा बळी घेऊन स्वतःच्या व्यंकटेश या खाजगी कारखान्याची निष्ठा ठेवली. हीच का तुमची निष्ठा? अशोक पवारांच्या या भ्रष्ट कारभाराची पोलखोल आम्ही पुराव्यासहित गावोगावी पदयात्रेच्या माध्यमातून करणार आहोत. त्यांच्या भ्रष्ट कारभारातीलच काही महत्त्वाचे मुद्दे पुढीलप्रमाणे. गणित हंगाम 2008 ते 2009 मध्ये कारखाना विस्तारीकरणासाठी सभासदांची जवळपास 8 कोटी रुपयांची ठेव घेतली असताना 16 वर्षांमध्ये सभासदांना त्याचा 1 रुपयाही परत मिळाला नाही. जवळपास 20 कोटी रुपयांचे ठेवीवरील व्याज सभासदांना आज येणे अपेक्षित आहे. सन 2010 साली कारखान्याला प्रतिदिन 5000 मेट्रिक टन क्षमतेच्या विस्तारीकरणासह कोजनला परवानगी मिळाली, कर्जही मिळाले, परंतु अशोक पवारांनी जाणीवपूर्वक त्याचे विस्तारीकरण केले नाही. यामध्ये स्वतःचा खाजगी कारखाना उत्तमरित्या चालण्यासाठी हे विस्तारीकरण रोखले नसेल ना?
25 वर्षापासून मयत असलेल्या सभासदांच्या वारस नोंदी जाणीवपूर्वक करण्याचे टाळत आहेत. जवळपास 6000पेक्षा जास्त सभासद मयत असून त्यांचे वारसदार आजही संविधानिक हक्कापासून वंचित आहेत. त्यांना न्याय कोण देणार? कारखान्याच्या कामगारांचे पगार आणि अन्य देणी मिळून अंदाजे 35 कोटी रुपये थकीत आहेत. जवळपास 12 वर्षापासून हे देणी थकीत आहेत. परंतु विद्यमान आमदार 2 वर्षापूर्वी स्थापन झालेल्या सरकारने कर्ज दिले नाही म्हणून कारखाना अडचणीत आला अशा खोट्या भड्याया मारत आहेत. कामगारांची देणी 12 वर्षापासून थकीत आहेत, मग या 2 वर्षापूर्वी आलेल्या सरकारचा संबंध काय? ऊस तोडणी आणि वाहतूकदारांचे देणे वेळेवर दिले जात नसल्याने हंगामासाठी वाहतूकदार आणि तोडणीवाले येण्यास तयार नाहीत. त्यामुळे गेली 4 हंगाम कारखाना पूर्ण क्षमतेने गाळप करू शकला नाही. मागील 5 वर्षात कारखाना प्रशासनाने न्यायालयीन कामकाजासाठी अंदाजे 2 कोटी रुपयांची उधळपट्टी केली आहे. तसेच गेल्या 25 वर्षांमध्ये अनेक लोकांबरोबर वैयक्तिक हेतू ठेवून कोर्ट कचेरी यामध्ये कारखान्याचे कोट्यवधी रुपये खर्च केले आहेत. अशोक पवार यांनी सभासदांची 5 एकर जमीन हडप केली असून स्वतःच्या वडिलांच्या नावाने एज्युकेशनल फाउंडेशनची स्थापना करून मरेपर्यंत त्या संस्थेचे अध्यक्ष स्वतः अशोक पवार राहतील आणि त्यांच्यानंतर त्यांचा वारस देखील मरेपर्यंत अध्यक्ष राहील अशी घटना केलेली आहे. तसेच संचालक सोडून महाराष्ट्र राज्यातील वकील आणि डॉक्टर या क्षेत्रातील 29 संचालक निवड करण्याचे आणि काढून टाकण्याचे अधिकार देखील स्वतःला घेतले आहेत. सदर बाबतीत प्रादेशिक सहसंचालक यांनी अशोक पवारांना संचालक पदापासून अपात्रही केले आहे, परंतु पैशाच्या जोरावर न्यायालयीन प्रक्रिया लांबवून निकाल घेत नाहीत. कारखाना सुरू करण्यासाठी न्हावरे गावाने 113 एकर जमीन नाममात्र दराने दिली आहे, परंतु अशोक पवारांनी जाणीवपूर्वक न्हावरे ग्रामपंचायतीचा 1,79,40,804 रुपयांचा कर थकवला आहे. दिनांक 29/12/2023 रोजी आपल्या घोडगंगा कारखान्याचे राज्य सहकारी बँकेचे मागील 3 हप्ते मागील 4 वर्षापासून थकल्याने बँकेने 83 कोटी 37 लाख रुपयांची जप्तीची नोटीस व्यक्तिगत आजी आणि माजी संचालकांना दिलेली आहे. परंतु हेच अशोक पवार आज निष्ठेच्या गप्पा मारून सरकारला दोष देत फिरत आहेत. पहिले कर्ज थकीत असताना कोणतीही बँक नवीन कर्ज कसे देणार?
सरकारबरोबर गेलो नाही म्हणून घोडगंगाला कर्ज मिळत नाही अशी बोंब अशोक पवार मारतायत. मग PDCC बँकेकडून तुमच्या खाजगी व्यंकटेश कारखान्याला जवळपास 350 कोटींचे कर्ज कुठून मिळाले आणि कसे मिळाले याचंही उत्तर द्यावं. संपूर्ण देशामध्ये 400पेक्षा जास्त खाजगी साखर कारखाने असून त्या सर्वांमध्ये आर्थिक नियोजनाबाबत प्रथम क्रमांकाचे बक्षीस घोडगंगेचा बळी घेऊन निर्माण झालेल्या त्यांच्या व्यंकटेश या खाजगी कारखान्याला मिळतंय. मग 25 वर्ष तुम्ही फक्त घोडगंगा हा ओरबाडतच राहिला हे सिद्ध होत आहे. आमची तमाम शिरूरकरांना कळकळीची विनंती आहे, अशोक पवारांची ही सगळी बनवाबनवी चालू आहे, याला लवकरच आळा घातला नाही तर आपली अस्मिता आणि आपला घोडगंगा हा बकासूर गिळून घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच जनता जनार्दन हो, तुमचा एक दिवस या घोडगंगा कारखान्याच्या लढ्यासाठी द्या. आपल्याला छाती ठोकून अभिमानाने सांगता आलं पाहिजे, हो मी एक दिवस दिला शिरूरकरांच्या अस्मितेसाठी, होय मी एक दिवस दिला शिरूरकरांच्या स्वाभिमानासाठी.